बांधकाम कामगारांसाठी दिलासा, आता नोंदणीसाठी ठेकेदारांचे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र ग्राह्य. आमदार राजेश बकाणे यांच्या पाठपुराव्याला यश. देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो बांधकाम कामगारांसाठी एक दिलासादायक निर्णय झाला आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणीसाठी आता ठेकेदाराचे नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र अधिकृतरित्या ग्राह्य धरले जाणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामागे आमदार राजेश बकाणे यांचा ठोस पाठपुरावा असून त्यांनी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे यासंदर्भात ठोस निवेदन सादर केले होते. आमदार बकाणे यांनी ही व्यथा गांभीर्यानं घेत ठेकेदारांकडून मिळणाऱ्या नव्वद दिवसाच्या कामाच्या लेखी प्रमाणपत्रांवर आधारित नोंदणीची प्रक्रिया सुरू करावी, अशी ठोस मागणी मंत्री फुंडकर यांच्याकडे केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आता बांधकाम कामगारांना कोणतेही मोठे कागदपत्र किंवा सरकारी अधिकाऱ्यांचे दाखले न आणता फक्त ठेकेदाराचे नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र सादर करून नोंदणी करता येणार आहे. आमदार राजेश बकाणे यांच्या सक्रिय हस्तक्षेपाचे फलित असून यामध्ये कामगारांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी घेतलेली आक्रमक भूमिका निर्णायक ठरली आहे. ही माहिती अठरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास आमदार राजेश बकाणे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.